Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पावसाळ्यात कधी आणि कुठे एखादा सर्प येऊन बसेल याचा नेम नाही. असाच एक प्रकार सोलापुरातील अंत्रोळीकर नगर परिसरात घडला. अर्जुन नागदेव, राहणार बसवेश्वर नगर, प्लॉट नंबर दोन, अंत्रोळी नगर, सोलापूर यांना त्यांच्या अपार्टमेंटमध्ये पार्क केलेल्या बजाज चेतक या इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये एक सर्प शिरत असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ सोलापूरचे सर्पमित्र रविचंद्र स्वामी यांना फोनद्वारे या घटनेची माहिती दिली. सर्पमित्र रविचंद्र स्वामी आणि भीमसेन लोकरे यांनी सहकाऱ्यांसमवेत समर्थ निंबर्गी हे त्या ठिकाणी पोहोचून पाहणी केली असता त्या स्कूटरमध्ये मांजऱ्या जातीचा निमविषारी सर्प आढळून आला. सर्पमित्रांनी अथक परिश्रमाने आणि गाडी रिपेरी करणाऱ्या मेकॅनिकच्या स मदतीने त्या स्कूटरची डिक्की खोलून तिथे शिरून आणि दडून बसलेल्या मांजऱ्या जातीचा सर्प अलगदपणे बाहेर काढून सुरक्षितरित्या पकडला. तेथील रहिवासी नागरिकांना सापाविषयीची महत्त्वपूर्ण माहिती दिली. त्याचबरोबर पावसाळ्यात सापांपासून दक्ष राहण्यासाठी उपाययोजनांचे मार्गदर्शन सर्पमित्रांनी केले. त्यानंतर काही वेळातच त्या सर्पास निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले.